नमस्कार, इथे मी लसूणच्या सात आठ पाकळ्या, कढीपत्त्याची पानं, त्यानंतर हिरवी मिरची, धणे, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. थोडी जिरा पावडर घ्यायची, थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर आपला जो मसाला वाटलेला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर उकडवलेला बटाटा, हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि चांगली अशी भाजी तयार करून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही बटाटेवडीची भाजी तयार करून बघा. धणे, कढीपत्ता वगैरे मिक्सरला लावून आपली भाजी खूप टेस्टी लागते ही. जसं आपण बाहेरून विकत आणतो ना बटाटावडा, त्याची भाजी कशी चविष्ट असते तसं छान असं आपला वडा तयार होतो. इथे पीठसुद्धा मी तयार करून घेतलं आहे. थोडंसं खायचा सोडा घातलेला आहे. मीडियम गॅसवरती छान असे आपले हे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आपली वड्याची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.